टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
सचिन भाई, टायगर टायगर सचिन भाई, आज नाही का आपल्या मी उमापूर, गेवराई तालुका उमापूरमधून बोलतो.
जय टायगर. बरं, हां हां.
ते समजा एक प्रकरण झालं होतं बीडमध्ये.
बरं.
त्या त्या प्रकरणामधलं मो मोबाईल समजा दुसऱ्या जो जोडीदार त्या दुसऱ्या गावातल्या मुलाने चोरून आणला होता.
बाई लिंबू लिंबू. कुठून बोलताय म्हणलं तुम्ही?
उमापूर, उमापूर.
उमापूर कुठं आलं?
हा, गेवराई तालुका.
गेवराई तालुका, बीड जिल्हा.
हा, बीड जिल्हा.
बरं
बंजारा बंजारा समाजाचा आहे मी.
बरं बरं हां.
तर ते समजा एक बीडमध्ये प्रकरण झालं आहे दोन तीन दिवसापूर्वी.
बरं, हां.
तिथून ते मोबाईल समजा एकाने चोरून आणलेला आहे, त्यांनी दुसऱ्याला विकला आहे.
हं,
आणि ज्याला विकला ते समजा आपले माझे किराणा दुकान आहे, आपल्या दुकानावर येऊन समजा सिम कार्ड आहे तर आपली पिन असते का, ती पिन मागितली फक्त, तर मी पिन दिली.
हं. हां. हं.
तर त्याच्यात समजा आपला काहीच विषय नाही आहे.
बरं.
तर सकाळी समजा मला पोलिसांनी नेलं तर पोलिसांचं आपल्याकडून तीस हजार घेतले, फक्त आपला विषय काहीच नाही आहे त्याच्यात.
बरं. कशामुळे घेतलं?
ते म्हणले की तू पण आरोपी आहे म्हणून, म्हणजे तुझं पण सिम दाखवतो. म्हणलं मग सिम दाखवतो तर माझं नाव दाखवा म्हणलं मला.
बरं.
तर आपल्याला कागद पण नाही दाखवला आणि काही नाही. घरच्याला समजा एकाचं दोन काही पण सांगून पैसे घेतले त्यांनी तीस हजार रुपये. आपला काहीच विषयच नाही त्या समजा, आपला सिम कार्ड पण नाही आहे, आपण त्याचा सिम कार्ड पण नाही, फक्त आपण केवळ त्याला पिन दिली समजा.
नाव का तुमचं?
राठोड राहुल नवनाथ.
तुमचं दुकान आहे का?
हो, उमापूरमध्ये सर.
कुठं? उमापूरमध्ये कुठं?
उमापूरमध्ये फाट्यावर. मी तुम्हाला त्यावेळेसच कॉल कर, पण ते म्हणलं
मग त्यांच्याकडून काय मोबाईल वगैरे घेतला का तुम्ही?
नाही नाही, मी काहीच नाही घेतला. आता कसं समजा ते दुकानावर आला बरं का, म्हणजे पहिले असं गावातलं म्हणून समजा तोंड ओळख होती.
बरं.
दुकानावरती आला आणि मला म्हणला फक्त पिन दे म्हणून, मला सिम कार्ड टाकायचं. मग मी पिन दिली त्याला, पिन दिली पिन दिली त्यांनी ते सिम कार्ड टाकलं, ते टाकलं म्हणलं हे तर सिम कार्ड चालत नाही मोबाईलमध्ये, दाखवतच नाही आहे.
बरं.
मग तो माझ्यापासून निघून गेला. एवढाच विषय, बाकी काहीच नाही. त्या विषयावर समजा मला पोलिसांनी नेलं सकाळी.
मग पोलिसांना कसं काय कळलं तू तुमच्या मोबाईलमध्ये ते तुम- तुमच्याकडे आला होता?
त्या त्या पोरांनी स पोरांनी काय सांगितलं की मी त्या त्या दुकानावर समजा सिम टाकलं म्हणून, तसा विषय ते.
हं.
त्यांनी सांगितलं आपलं नाव की मी तिच्या दुकानावर सिम टाकला. आणि पोलीस मला काय म्हणले की तुझा पण सिम त्याच्यात दाखवतात. म्हणलं दाखवते तर मला दाखवा म्हणलं माझं नाव कुठे.
खरं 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 बोला. खरं बोलल्यावर तुम्हाला मदत करू शकतो मी. खोटं बोलून काय मदत होणार नाही.
आज मी काय म्हणतो सर, आपल्याकडे C C C T V camera आहे, त्या कॅमेरामध्ये आपल्या आपल्यापाशी प्रूफ पण आहे की त्यांनी कोणाचं सिम टाकलेलं आणि काय आहे, आपल्याकडे प्रूफ पण आहे.
दुकानात दुकानात तुमच्या दुकानात सी सी टी व्ही camera आहे का?
हा, कॅमेरा पण आहे आणि आपल्यापाशी प्रूफ पण आहे. त्याच्यात आपण जे बोल बोललेलं आहे का ते आवाज पण रेकॉर्ड होतो.
बरं.
हा, तिथं समजा त्याने आपल्याला काही बोलून नाही दिलं. सम त्या त्यांना म्हणलं आमचं नाव दाखवा, ते ते म्हणले समजा सिम कार्ड टाकल्यावर हे येतो लोक नाव दाखवतं म्हणे. तर म्हणलं माझं नाव दाखवा म्हणलं कुठे, ते पण नाही दाखवलं. आणि घरच्याकडून त्यांनी तीस हजार रुपये घेतले सर, काही विषय नसताना समजा.
कुठला होता त्याचा मुलगा?
ते आमच्या गावातलाच आहे, उमापूरचाच आहे. आणि ते दुसरा चोरणार आहे ते बाहेरचा आहे. त्यांनी त्याला मोबाईल इक इकला आणि त्यांनी समजा आपल्या फक्त पिन मागायला आला, त्याच्यावरून विषय झाला समजा.
नाही नाही, तो मोबाईल चोरणार कुठला आहे?
काय म्हणले
मोबाईल चोरणारा मुलगा कुठला आहे?
ते मोबाईल चोरणार समजा ती सासरवाडी आहे उमापूर आणि ते बोधेगावचं आहे, पारधी ते.
मग तुम्हाला तुम्हाला माहिती आहे माझ्या माझे खरं खरं बोला ना.
हा खरं का माहिती म्हणजे सर ते पुढचा जे मेन माणूस आहे का ते आपल्याला माहीतच नाही आहे. त्यांनी सकाळी सांगितलं मग आपल्याला माहीत झालं. त्याच्या घरी गेले, घरी गेलो ना आम्ही बोधेगावला, तर तेव्हा कळलं की हे विषय झालेला आहे तिकडला.
बर बर.
मग ते पोली पोलिसांनी सांगितलं असं असं प्रकरण बीडला झालं आहे. मग नंतर ही माहिती आली आपल्याला. कारण
तुम्ही मोबाईल मोबाईलमध्ये काही सिम वगैरे टाकलं नव्हतं तुमचं?
माझं माझं सिम मी टाकलंच नाही सर, त्यांनी त्याचं सिम टाकलं आहे का आपल्यापाशी ऑलरेडी प्रूफ पण आहे समजा, जे समजा आम्ही बोललेलो आहे त्यांनी जे सिम टाकलेले आपल्या कॅमेऱ्यात कैद पण येते.
कुठल्या पोलीस स्टेशन म्हणलो?
ते बीडची गाडी आली ती आजवर उमापूर चौकीत नेलं, उमापूर चौकीमध्ये बोधेगाव नेलं, बो बोधेगावचे हे डिपार्टमेंट संघ घेऊन त्यांच्या घरी गेले आणि बोधेगावला समजा हे केलं, बोधेगावला पैसे घेतले आमच्याकडून.
बर. हां, मग तुम्हाला मदत काय करू?
का आणले
मदत काय करू?
नाही मदत समजा म्हणजे काय होऊ शकतं का काय सर विनाकारणच प हे
तुम्ही म्हणता माझी चूक नसताना सुद्धा माझ्याकडून तीस हजार रुपये घेतले, बरोबर?
हा, कारण की सर आपली काही गलतीच नाही ना. ठीक आहे समजा आपल्यापाशी प्रूफ पण आहे, त्यांचं पोलिसाचं म्हणणं कसं आहे तुझं सिम टाकलेलं आहे.
तुमच्याकडसून हे वाटते मला की तुम्ही त्या मोबाईल त्या समोरच्या व्यक्तीचा मोबाईल घेतला असेल,
का आणले?
तर चोरीचे मोबाईल तुम्ही घेतला असेल वाटते मला.
नाही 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 चोरीचा मोबाईल त्या पुढच्यानी घेतलेला आहे, गोट्या नाव म्हणून आहे, त्यांनी घेतलेलं आहे.
बरं.
त्याने आला आपल्याकडून पिन घेतली आणि त्यांनी त्याचा स्वतःचं सिम
तुम्ही म्हणता त्याचं नाव नाही माहीत नाही माहीत मग गोट्या कसं काय नाव माहीत नाही तुम्हाला? गोट्या.
म्हणजे आपल्या गावातला म्हणजे उमापूरचा आहे ना तो, ज्यांनी का मोबाईल घेतलेला आहे तो म्हणजे असं उमापूरचा.
बर.
आता रोज समजा तो तोंड ओळख आहे ना, आणि जे ते जे त्यांनी ज्याच्याकडून मोबाईल घेतलेला ती जी माझी ओळख नाही, ते कोण आहे आपल्याला माहिती बी नाही आहे समजा.
हां हां बर.
तर समजा काही होऊ शकतं का? त्यावेळेस तुम्हाला फोन लावा पण नंबरच नाही भेटला सर.
बरं, मग आता त्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, तिथून फोन करा मला. हॅलो,
पोलीस हा बोला ना सर.
तुम्ही जे बोलत असेल तुमचं जरा खरं असेल, तुम्ही त्या पोलीस स्टेशनमध्ये जावा.
हां हां हा सर ऐका ना, पोलीस स्टेशनमध्ये जातो पण जे समजा दोन सा दोन साहेब होते का पैसे घेणारे ते बीडचे आहेत, कारण ती गाडी बीडची होती आणि जे आपल्या उमापूर.
हां हां ना ते नाही का खायला बघ, काहीच नाही. हॅलो, आपण ते इथे बाहेर गेलतो अक्रोड सोलापूर रोडला, नळदुर्ग रोडला, ते पण कसला होता, ते पण छान होता.
काय म्हणलं सर?
हॅलो,
हां बोला ना सर.
तुम्ही बोलत असेल जे तुमचं खरं असेल ना, तुम्ही काय करा,
हां हां
त्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, तिथून मला फोन करा.
हां आपण सर जे आता या उमापूरच्या चौकीतून समजा आपण पैसे ते इथले सर नव्हते, ते दोन्ही प बीडचे होते ते.
मग ते बीडचे गेले का पोलीस मग आता?
हा ते गेले आता एक अर्धा एक तास झाला.
मग तेव्हाच फोन लावायचे ना तुम्ही.
तेव्हा सर नंबर नाही भेटला.
मग आता कोणाकडून भेटला?
हां
आता कोणाकडून भेटला?
आता तुमच्या रील्स वगैरे बघितलं तुम्हाला मी तुमच्या म्हणजे तुम्हाला व्हिडिओ मेन्शन करतो तो तुम्ही माझी I D बघितल्यावर ओळखता बी बाय चान्स, कारण की तुमच्याकडून नंबर मागवलेला आहे मी, तुमच्या I D माझी मॅसेजमध्ये बघितला.
बरं,
हां तुम्ही I D बघ.
ठीक आहे, चालते, काय हरकत नाही.
हां
तुम्ही काय करा, फिरून आणला मला. हॅलो
हां बोला ना सर.
हॅलो,
हां बोला ना, आवाज येतो सर.
मग आता ते पोलीस पण गेले, मला मदत काय करू तुम्हाला?
नाही होणार का काही सर?
त्या पोलिसांना फोन करा मला.
ते पोलीस इथून गेले समजा आता आहे की नाही, त्यांना कॉन कॉन्टॅक्ट केल्यावर जमन ना सर का नाही?
हॅलो,
हां बोला ना सर.
तुम्ही काय करा,
हां
पोलीस लोक असेल तर ते पोलिसांना द्या म्हणून बोलतोय.
बरं ठीक आहे सर, मी दुकानावर जाऊ का मग चौकीत?
जावा की चौकीमध्ये. तुमची चुकी, तुम्ही जर खरं प्रामाणिक असेल,
नाही तर का ऐका ना, आपलं याच्यात काही जे जे तुम्हाला बोललो हेच रिअल आहे, याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे प्रूफ पण आहे. तेच त्यांचं पोलिसाचं समजा म्हणणं आहे ना, तुझं सिम कार्ड टाकलं तर आपल्याकडं प्रूफ पण आहे की ते त्या पोरांनी तेच सिम कार्ड टाकलेले आहे, आपल्याकडे रेकॉर्ड पण आहे.
तुमच्याकडे व्हिडिओ आहे ना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये?
हा हा आपण काढू शकतो ना ते. आता दिवस बघायला ना समजा दोन तीन दिवस झाले त्या घटनाला, ते समजा थोडं
कधीची घटना आहे? घटना कधीची आहे?
ते दोन तीन दिवसापूर्वीचे ते आलतं आपल्याकडं,
आणि पैसे कधी घेतले? आज घेतले का?
पैसे आज घेतले, कारण की आपली काहीच चुकी नाही सर, फक्त एवढे की आपण पिन दिली आपल्या दुकानावर त्यांनी सिम टाकलं. आता कुणी बी येऊन समजा तसं करू शकता ना, मग का लगेच आपली चुकी नाही झाली ती.
ठीक आहे, चालतं. काय करा,
हां.
तुमचं पूर्ण सी सी टी व्ही cam पूर्ण रेकॉर्डिंग काढा, मला पण पाठवा.
हा. हा.
अगोदर ते करा. हां, ज्या ज्या दिवशी त्यांना आला होता ते माणूस, पूर्ण त्याच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधला व्हिडिओ काढा.
हा हा. हा हा. हा.
हां, मी पण बघतो. तुम्ही जावा त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मला फोन करा, तुमचे पैसे ते काढून देतो मी.
ठीक आहे, आजवर रेकॉर्डिंग बघू का?
हो, पहिले ते व्हिडिओ काढा पूर्ण, ते व्हिडिओ.
ठीक आहे ठीक आहे, रेकॉर्डिंग काढतो आणि मग तुम्हाला फोन लावतो.
ते व्हिडिओ काढला तर पूर्ण तुमच्याकडे पूर्ण प्रूफ असेल ना एव्हिडन्स?
हा, व्हिडिओचं पूर्ण प्रूफ आहे ना.
मग तुम्हाला समोरच्या व्यक्तीला बोलायला चान्स भेटते.
आम्ही सकाळी त्यांनी काही बोलूनच नाही दिलं सर, तरी मी त्यांना म्हणलो माझ्याकडे प्रूफ आहे म्हणलो, माझी माझी काही चुकीच नाही ना.
फोन बघा, जेवण पण जाणार नाही. शेठ, तुम्ही थोडा आगे देऊ काय काय बनायचं हे काय यार भाई, तुम्ही मला व्हिडिओ काढून पाठवा.
ठीक ठीक, तर तो व्हिडिओ काढून पाठ.